मित्रांनो, सर्वसाधारणपणे सैनिक त्यांच्या प्रांतासाठी लढतात. वतन के लिए संग्राम मोल लेना हे सैनिकांचं ब्रीद असतं. क्वचित ते त्यांच्या मित्रराष्ट्रांसाठी सुद्धा लढतात. मैत्रीपूर्ण सरकार वाचवण्यासाठी भारतीय सैनिक मालदीव्जमध्ये गेले होते. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत मित्रांना मदत करण्याची भारताची आणि भारतीयांची मोठी परंपरा आहे. कोरोना काळातही अशी आउट ऑफ the way जाऊन आपण अन्यान्य राष्ट्रांना मदत केली होती. मालदीवच्या सरकारशी एकनिष्ठ असलेले सैन्य बंडाचे समर्थन करणाऱ्या सैन्याच्या पराभव करण्याच्या स्थितीत नव्हते आणि म्हणून त्यांनी भारताकडे मदत मागितली आणि भारताने ती मदत दिली आणि स्वेच्छेने विरोधी शक्तीचा पराभव करण्यासाठी सैन्यही पाठवले. लक्षात घ्या, मालदीवची संपूर्ण अर्थव्यवस्था पर्यटनावर अवलंबून आहे आणि अशा दारुण परिस्थितीत मालदीवने इंडिया आउटचा नारा दिला आणि भारतीय सैन्याला मालदीव सोडण्यास सांगितले. इथेच आपल्या पर्यटनावर त्याने कुऱ्हाड मारून घेतली. मालदीवचे सरकार कृतज्ञ निघाले. लक्षद्वीपचा सर्वांगीण विकास, त्यावर संमत झालेले 1000-1200चे बजेट हा एक प्रकारे कृतज्ञ मालदीववर माननीय मोदीजींनी घेतलेला सर्जिकल स्ट्राईक होय. This only shows that our present government under Modi's regime is not spineless. No wonder सध्या लक्षद्वीप हा गुगलवर सर्वाधिक सर्च केलेला कीवर्ड बनला आहे. असो, खयाल अपने अपने, पण या चॅलेंजिंग परिस्थितीतही भारताने बाजी मारली. जय हिंद.